रामराम मंडळी, पुन्हा एकदा छान छान आणि छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर हा ब्लॉग मला तुमच्यासोबत खूप दिवसांपासून शेअर करायचा होता, पण रोज रेसिपी करत जात होते आणि त्या तुमच्यासोबत शेअर करत होते, त्याच्यामुळे हा ब्लॉग अपलोड करायला खूप दिवस लागले. तर हा ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा आणि माझी खूप इच्छा आहे की ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही ह्या एरियामध्ये याल तेव्हा नक्की तिथे जाऊन व्हिजिट करा. सो खास त्यासाठी हा व्हिडिओ आहे. जसं मी तुम्हाला मोहटा देवीचं दर्शन घडवून आणलं आपल्या ब्लॉगमार्फत, तसंच आज एका देवीचं मंदिर मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तिथला आजूबाजूचा परिसरसुद्धा दाखवणार आहे. तर pathardiपासून अगदी तीन ते चार किलोमीटरवरती हे देवीचं मंदिर आहे आणि खूप लोकं ह्या देवीला मानतात आणि नवरात्रीमध्ये खूप गर्दी असते या मंदिरामध्ये आणि या मंदिराच्या आजूबाजूचा परिसरसुद्धा खूप छान आहे आणि त्या मंदिराकडे जाण्याचा रस्ता तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा रस्ता आहे. इथे लोकं खूप सकाळी संध्याकाळी वॉकिंगला येतात आणि तिथे आणि ह्या एरियामध्ये आजूबाजूला खूप बघण्यासारखे जागा आहेत. तर त्यासाठीच मी आजचा हा व्हिडिओ केलेला आहे. तर पावसाळ्यामध्ये इथे अतिशय सुंदर असं वातावरण असतं आणि आतासुद्धा तुम्ही बघताय की खूप सुंदर इथे वातावरण झालेलं आहे आणि खूप गावंसुद्धा आहेत आजूबाजूला. आणि मला असं वाटतं की pathardiमध्ये जेवढे काही मंदिरं आहेत किंवा जेवढ्या जुन्या गोष्टी ज्या आहेत किंवा जुने कन्स्ट्रक्शन्स आहेत, हे सगळे मला तुमच्यासोबत शेअर करायचे आहेत आणि जेवढे जमतील तेवढे मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तर आज आपण ज्या देवीचं दर्शन करणार आहोत ती आहे धामणगावची देवी आणि अगदी जवळ आहे pathardiपासून आणि तुम्ही वॉ म्हणजे चालतसुद्धा येऊ शकता. म्हणजे जर कधी वेळ असेल तर तुम्ही असं मस्त रिलॅक्समध्ये चालत येऊन इथे छान देवीचं दर्शन घेऊ शकता. आणि जर कधी तुम्ही pathardiच्या आसपास आला तर नक्की धामणगावच्या देवीचं दर्शन घ्या. इकडे खूप गर्दी असते, बाहेर असे छोटे छोटे स्टॉल लावलेले आहेत, तिथे देवीसाठी आपण जी ओटी भरतो त्याचं सगळं सामान आपल्याला तिथे मिळतं. म्हणजे जर कधी तुम्ही विसरला तर तिथे तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील. तिथे समोरच हनुमानाचं सुद्धा मंदिर आहे आणि महादेवाचं सुद्धा मंदिर आहे. ही एंट्री आहे ह्या मंदिराची आणि खूप छान वातावरण आहे तिथे. जुने कन्स्ट्रक्शनसुद्धा आहेत समोर, ते सुद्धा खूप छान बघण्यासारखे आहेत. त्यासाठीच मला असं वाटतं की आजूबाजूच्या लोकांना तर हे माहिती आहे सगळं, पण प्रत्येकाकडे ही गोष्ट पोचावी, बाहेरच्या दुसऱ्या शहरांमधल्या लोकांनासुद्धा ही सगळी माहिती मिळावी किंवा त्यांनासुद्धा कळावं की pathardiमध्ये किती काय काय मंदिर आहेत किंवा काय काय आहे. यासाठीच मी हा ब्लॉग केलेला आहे. कोणत्याही मंदिरामध्ये व्हिडिओ किंवा फोटो अलाउड नसतात, तरीही मी माझ्या रिस्कवरती तिथे शूट केलेला आहे आणि तुम्हाला धामणगावच्या देवीचं दर्शन घडवून आणलेलं आहे. जेव्हा तुम्ही तिथे जाता, दर्शन घेता, इतकं छान आणि प्रसन्न वाटतं, मन भरून येतं. आणि कुठल्याही मंदिरामध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा आपल्याला छानच वाटतं, पण इथे आजूबाजूचा परिसर इतका सुंदर आहे ना की मी तुम्हाला नक्की सांगेन की एकदा तरी धामणगावच्या देवीला जाऊन तुम्ही दर्शन घ्या. तिथे खूप सा अशा रहस्यमय गोष्टी आहेत ज्या मला असं वाटते की मी नाही सांगाव्या. तुम्ही तिथे जेव्हा जाल तेव्हा तुम्ही ते अनुभवाल, कारण असं वाटतं की काही गोष्टी तुम्ही तिथे गेल्यावरतीच अनुभवा किंवा मला त्या गोष्टीच्या मागचा इतका डिटेलमध्ये इतिहास माहिती नाही आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला डिटेलमध्ये त्या गोष्टी नाही सांगू शकत. पण आजूबाजूचा परिसर खूप सुंदर आहे, तिथे लोकंसुद्धा आजूबाजूला राहतात आणि व्यवस्थित मंदिराचा परिसरसुद्धा स्वच्छ असतं, मंदिरसुद्धा व्यवस्थित असतं आणि खूप लोकं दर्शनाला येतात, कारण खूप लोकं ह्या देवीला मानतात. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की दर्शन घ्या. जसं मोहटा देवीचं दर्शन आपल्या ब्लॉगमार्फत तुम्हाला झालेलं आहे, तसंच मी खूप मंदिरं तुमच्यासोबत पुढेसुद्धा शेअर करणार आहे. तर हीच ती रहस्यमय गोष्ट आहे, पण मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये ती नाही शेअर करणार, कारण मला वाटते ते तुम्ही स्वतः पर्सनली अनुभवा. तर इथे हनुमानाचं मंदिर आहे, ते सुद्धा हनुमानाचं दर्शनसुद्धा तुमचं घडेल. तिथे महादेवाची पिंड आहे तिथे बाजूलाच आणि आजूबाजूलासुद्धा सुंदर आहे. तर असंच मी पूर्ण प्रयत्न करणार आहे की pathardiच्या आजूबाजूला जेवढी काही मंदिरं आहेत किंवा जेवढ्या काही जुन्या गोष्टी आहेत त्या मी तुमच्यासोबत पूर्णपणे शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. जेव्हा जेव्हा मी pathardiला जाते ना तेव्हा माझा पुरेपूर प्रयत्न असतो. मी तुम्हाला आधी आठवड्याचा बाजारसुद्धा दाखवलेला आहे किंवा आपलं pathardiमधलं मार्केट कसं आहे हे सुद्धा दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आज आपण धामणगावच्या देवीचं दर्शन घ करून घेतलेलं आहे आणि तिथला एरिया तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. त्याच्यामुळे तुम्ही नक्की जा आणि असेच मी खूप प्रयत्न करणार आहे. आणि जर आपल्या pathardiमधलं कोण ब्लॉग बघत असेल तर नक्की तुम्हाला हा ब्लॉग कसा कमेंट करून नक्की सांगा आणि बाकीच्यांनीसुद्धा सांगा. आणि जर अजून काही असे प्लेसेस असतील pathardiच्या आजूबाजूला तर मी जेव्हा pathardiला जाईन ना तेव्हा नक्की तिथे येऊन व्हिजिट करेन आणि व्लॉग करेल. आणि हे व्लॉग भलेही आता थोडे कमी लोकं बघत असतील मला माहिती आहे, कारण आपल्या अजून खूप मोठी फॅमिली झालेली नाही आहे, पण एक आठवण म्हणून माझ्या यूट्यूब चॅनलला हे कायमस्वरूपी राहणार आहेत. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. बाय.